अखेर जायकवाडीची पाणी पातळी दीड फुटाने वाढली आहे. अखेर जायकवाडी जिवंत झालेला आहे. मंडळी, नंदूर माधमेश्वरमधून सोडलेलं पाणी जायकवाडी धरणात शुक्रवारपासून येण्यास सुरुवात झाली आहे. शनिवारी सायंकाळी सहा वाजता दहा हजार दोनशे साठ क्युसेसने पाणी धरणात येत आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत दोन दिवसात दीड टक्क्यांनी वाढ झालेली आहे. नंदूर माधमेश्वरमधनं सोडलेलं पाणी जायकवाडी धरणामध्ये शुक्रवारपासून यायला सुरुवात झाली. शनिवारी संध्याकाळी सहा वाजता दहा हजार दोनशे साठ क्युसेसने पाणी धरणात येतं आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत दोन दिवसात दीड टक्क्याने वाढ झालेली आहे. सध्या पाणी पातळी पाच पॉईंट एकोणऐंशी टक्क्यांवर पोहोचली आहे, अशी माहिती धरण शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिलेली आहे. मागील तीन ते चार दिवसांपासून जायकवाडी पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाल्यामुळे गुरुवारी नंदूर माधमेश्वर धरणामधनं जायकवाडी धरणाकडे बारा हजार क्युसेसने पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलेलं होतं. हे पाणी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता जायकवाडीमध्ये पोहोचलं आहे. शनिवारपर्यंत धरणातील पाणी पातळी ही दीड फुटाने वाढली आहे. आता पाच पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकी टक्केवारी पाण्याची झालेली आहे. एक जूनपासून ते आजपर्यंत धरणात ब्याऐंशी पॉईंट एकोणतीस दशलक्ष घनमीटर पाण्याची आवक झालेली आहे. तर मराठवाड्यातील प्रमुख जलसाठा, मराठवाड्यातील प्रमुख धरणातील जलसाठा आणि सगळे आकडेवारी ही दशलक्ष घनमीटरमध्ये आहे. जायकवाडी एकशे तेरा पॉईंट एकवीस दशलक्ष घनमीटर, निम्न दुधना एकोणावीस पॉईंट दहा दशलक्ष घनमीटर, येलदरी दोनशे सत्तेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव दशलक्ष घनमीटर, सिद्धेश्वर तेरा पॉईंट पासष्ट दशलक्ष घनमीटर, मांजरा एक पॉईंट सदोतीस दशलक्ष घनमीटर, पैनगंगा चारशे पाच पॉईंट एकोणपन्नास दशलक्ष घनमीटर, मानार छप्पन्न पॉईंट चौऱ्याहत्तर दशलक्ष घनमीटर, निम्न तेरणा पंचवीस पॉईंट अठरा दशलक्ष घनमीटर, विष्णुपुरी अडुसष्ट पॉईंट छत्तीस दशलक्ष घनमीटर. ही आकडेवारी सध्या मराठवाड्यातील धरणांमध्ये पाण्याची आहे. तर अशा पद्धतीनं हे जलसाठा आता जायकवाडीकडे यायला सुरुवात झालेली आहे. अखेर जायकवाडी धरण हे मृतसाठ्यातून जिवंत साठ्याकडे येत आहे.